आणि असं सांगितलं जातं त्या पताकाना तीन किलो सोना आहे
आणि पूर्ण खांबाला दहा किलो.
आणि खांबाला दहा किलो.
सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मध्ये मोसरीला राहायचो, त्यावेळी सायकलवर यायचो, सायकलवर अगदी डायरेक्ट दर्शन असायचं ज्ञानोबारायांच्या समाधीचं. पण आज
मोर्या गोसाव्याने त्याचा घेतला वसा, अष्टविनायकाचा महिमा कर. जो धरण आम्ही बघितलं येताना उजनी धरण, त्याच्यातनं पाणी येतोय काय? भारी. मग ही आता ऊस कधी होईल, म्हणजे खाण्यालायक, म्हणजे मोठा कधी होईल तरी? तर मित्रांनो व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टला प्रारंभ होत आहे. आता आम्ही आलो आहोत ते म्हणजे आळंदी. तुम्हाला दाखवतो संत ज्ञानेश्वर महाराजांची ही आळंदी. तर मित्रांनो बघा, ही आहे इंद्रायणी नदी. मगाशी आपण जे देहूगावचे संत तुकाराम महाराज यांच्या ज्या गाथा बुडवल्या होत्या तीच ही इंद्रायणी नदी. इंद्रायणी काठी Devachi alandi. खाली बघ बाई. आणि या आळंदी किनारपट्टीवर इंद्रायणीच्या काठावर पेन दिवा प्रवासी भजन मंडळ
Devachi alandi
आलेलं आहे बघा. आणि असं सांगितलं जातं त्या पताकाना तीन किलो सोना आहे
आणि पूर्ण खांबाला दहा किलो.
आणि खांबाला दहा किलो, खांबाला दहा किलो आणि पताकाना तीन किलो सोनं.
खांबाला दहा किलो, टोटल तेरा किलो आहे.
टोटल तेरा किलो सोनं आहे.
माऊले परत माझ्या राहुलला जोड्याने इथं येऊ दे रे देवा.
चला बघा, हा देवाचा मागचा साईडचा दरवाजा आहे, म्हणजे पान दरवाजाला बोललं जातं. आणि इथून आम्ही एंट्रन्स करत आहोत. पायी तीर्थयात्रा मुखी राम नामे, पायी तीर्थयात्रा मुखी राम नामे, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम. क्या बात है. तर मित्रो, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीचं दर्शन झालेलं आहे आणि आमची सर्व मंडळी आता शांतपणे अशा कट्ट्यावर बसलेले आहेत.
मी इकडे मी इकडे कानोबाचा आठ जण आठ जण साधं काम नाही, साधं ज्येष्ठ नागरिक पण त्याच्यातच आहेत, यंग स्टार.
आठ जण. साधं काम आहे. जर मला तुला तुम्हाला काय वाटतंय का, म्हणजे जर कानोबकर हा दोन ते बाहेरून मागवले ते पण, त्याच्यावर तुमचं काय?
हा बाय.
कारण की प्रत्येक वेळी तुम्ही ऑब्जेक्शन घेता कानोबकर कानोबकर बोलून बोलून.
ते जीएसटी लावतात.
प्रत्येक वेळी जीएसटी लावता तुम्ही.
खास करून माझ्याकडून मुलाखत घ्या.
कानोबा
हे जीएसटी लावणारी माणसं आहेत हं.
पण एवढं दर्शन झालं जबरदस्त ज्ञानोबा माऊलींचा.
कानोबाकरांशिवाय कानोबाकरांशिवाय ट्रिपला मजा पण येत नाही.
नक्कीच नक्कीच, हा मनातला बोलला एकदम परफेक्ट. त्याला पण माहित आहे कानोबकरांशिवाय कायच होऊ शकत नाही. तुमचं काय मत आहे कानोबकरांविषयी?
कान्होबाकर बोलल्यानंतर कृष्ण आला तिथे, कृष्ण आला तिथे काहीच अपील नाही.
तर मित्र हो, इथे भोसरीमध्ये राहणाऱ्या आता पेनमध्ये राहतात. आंबेगाव कुठे राहता तुम्ही? आरटी ऑफिस मँगो सोसायटीमध्ये राहतात. एकेकाली भोसरीमध्ये राहायचे पुण्यामध्ये. काय सांगाल इथला अनुभव तुमचा?
मी एको एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मध्ये भोसरीला राहायचो.
जोरात बोला.
त्यावेळी इथे कॉस्मस बँक आहे, त्या कॉस्मस बँकमध्ये आपलं खातं होतं. सायकलवर यायचो, सायकलवर अगदी डायरेक्ट दर्शन असायचं ज्ञानोबारायांच्या समाधीचं. पण आज मी त्यानंतर बऱ्याच दहा पंधरा वर्ष वीस वर्षानंतर आलोय, तर आज मी तीस वर्षानंतर मी बघितलं तर फारच बदल घडलेला आहे, फारच बदल.
तीस वर्षानंतर बदल झालेला. चला जाऊया, ते भजन बसलेलं आपलं, जाऊया. बघा इथे भजनाचा चान्स आपण जिथे जिथे गेलेलो आहेत ना, म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या मंदिरात गेलेलो आहोत, आता ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरात आलेलो आहोत आणि इथं पण आपल्याला भजनाचा चान्स भेटलेला आहे. चला. तर तू पंढरीशी जाय एक वेल, तर तू पंढरीशी जाय एक वेल, तर तू पंढरीशी जाय एक वेल, तर तू पंढरीशी जाय एक वेल. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराजवळ भजन झालेलं आहे आणि आता पुढे मार्गस्थ कुठे? पंढरपूर ना. आता डायरेक्ट आता डायरेक्ट पंढरपूर मध्ये जेवण, रस्त्यामध्ये कुठे चांगली जागा भेटेल ना तिथं मस्तपैकी जेवण करू आणि त्यानंतर मग पंढरपूर पंढरपूरच्या दिशेने.
मध्ये जेवण होईल आपलं, जेवण होईल.
ताईंना विचारलं आम्ही भजन करू काय, ताई बोलल्या करा इथे बाजूला. ताई धन्यवाद. साईज बघ बालूता त्याची.
मोठं नको, छोटी पाहिजे, छोटी मोठी नको.
मंदिरात अंतरात तोच नांदता है, नाना देही नाना रूपी देव. काय घेतो? महाभारत वाचत आहे? हा, भगवद्गीता, भगवद्गीता वाचली? शिवलीला अमृत तुला ना छोटा ना तोच बोललेला तो नाही. किती लावेल लास्ट? नक्की त्याचे कमी नाही. पार्ट थ्री लवकरच येईल. मध्ये आता जेवण करणार आहोत, मध्ये चांगल्या ठिकाण बघून जेवण करू, त्यानंतर पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करू.
तर मित्रांनो आता श्री क्षेत्र थेऊर चिंतामणी, तर चिंतामणी गणपती आहे ना चालेल. आणि इथला हा पार्किंग एरिया आहे, इथे आता जेवण बनवायला सुरुवात करतात ते. तर मित्र बघा ही शाळेची ट्रिप आलेली आहे गणपती बघायला. कुठून आलात? हा चतुर्शिंगे. कुठं आला ते? जिल्हा? ओके. बघा छोटी मुलगी शाळेची ट्रिप आलेली आहे, गणपती बघायला आलेली काय? गणपती बाप्पा मोरया. बघा दोन सेकंदात दर्शन यांना, व्ही I P दर्शन. मला वाटतं स्थानिक आहे तिथले. आणि आम्ही जवळजवळ एक दीड तास लाईन मध्ये आहोत. मोरया मोरया. थेऊरचा चिंतामणी. मध्ये वाटला सुरुवातीला जेव्हा आम्ही निघालो तेव्हा महडचा आम्ही गणपती बघू, पण तो झाला नाही. थेऊरचा गणपती आपल्याला बघायला भेटला. तर मित्र हो, आतमधील गाभाऱ्यात व्हिडिओ करायला अलाउड नव्हता, तर आता बाहेर आलेला आहे. कुठं नाही घातली तुमची? मी असंच आलोय, मी असंच आलोय. चालेल ठीक आहे. तुम्हाला जमल काय? बजरंग बली. भक्तांनी खूप सुंदर अशी गणरायाची भक्ती केली आणि त्यानंतर इथे प्रसाद घेताना काय घेतला?
घेतो लाडू घेतो.
कसा वाटतंय मंदिर परिसर?
छान सुंदर वाटतं.
सुंदर ना? बघा ताई ताई गुगल पे आहे काय? जीपे आहे?
देवा सांगितलं.
ऑनलाईन नाही?
भाऊ घ्या दादा.
ऑनलाईन नाही, सॉरी. तर मित्र हो बघा, कधी याल तर इकडे जेवणाची पण उत्तम सोय आहे बघा. अनेक भाविक भक्तजन इथे जेवणाचा लाभ घेतात. ऍक्च्युअल मध्ये आम्हाला माहित नव्हतं जेवण असतं, नाही तर हंड्रेड पर्सेंट आम्ही पण जेवून गेलो असतो, पण आम्ही इथे जेवण बनवलेलं आहे. वन मॅन शो दिसेल ते घेतोय.
नाही चिकू, कारण इथे गावरान चिकू असतात.
कसा आहे चिकू आहे?
शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो.
माल चांगला आहे पाठीमागे. आणि
अंजीर अंजीर
इकडे अंजीर एकदम फ्रेश आहे.
दिसते ना, फ्रेशच आहे बघा, क्वालिटी माल आहे, थेऊरचा माल आहे.
ते तुम्हाला
माल चांगला आहे, जरा खाऊन बघा.
हम्म. नाही नाही राखो राव. देवाचं दर्शन झालेले आहेत आणि आपले सोबत घरत साहेब आहेत. साहेब काय सांगाल, कसं वाटलं आतापर्यंत तुमचा
अतिशय उत्तम प्रवास पण उत्तम, दर्शन पण चांगलं झालं. अगदी सिस्टमॅटिकली दर्शन आहे. असं दर्शन घडायलाच पाहिजे.
आतापर्यंत तुमचा हा ट्रॅव्हलिंग अनुभव, एक तर तीर्थक्षेत्र दर्शन असा तुमचा आतापर्यंत कसा वाटला? म्हणजे
एकदम एकदमच मस्त.
मस्त ना?
हो, एकदम मस्त.
मस्त. बघा आतापर्यंत आम्ही देहू, आळंदी आणि हा थेऊरचा गणपती चिंतामणी तीन दर्शन झालेले आहेत. आणि पुढे आता जेवण करून, ऍक्च्युअल मध्ये इथं पण जेवण होतं, पण आम्हाला एक्झॅक्टली माहित नव्हतं जेवण आहे की नाही, पण जेवण होता. पण आम्ही जेवण बनवलंय म्हणून इथं मंदिराच्या इथं जेवलो नाही. इथून जेवण करून आम्ही पंढरपूरला मार्गस्थ होणार आहोत.
उद्याचा प्रोग्राम मला पंढरपूर.
पंढरपूरला पूर्ण उद्याची व्हिडिओ आहे नाही, पूर्णपणे पंढरपूरवर आधारित असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बनवून राहा. आतापर्यंत ही तिसरी व्हिडिओ आहे आळंदी आणि हा थेऊरचा चिंतामणी आणि त्यानंतर पंढरपूर. तर मित्रांनो ओव्हरऑल सांगायचं झालं तर इकडे आता जेवण रेडी आहे. किती वेळ लागेल अजून? झालं ना? झालं बघा.
नंतर भाऊ तुम्ही आता पैसे भरू नका, चला सगळे फ्रीज चला. हो, असला का भाई? काय बोलायचं, बोलत नाही राग आलाच कुठे मोरे होऊन इकडे वागत्या हॉल काय माणूस आहे.
माझ्यापेक्षा लहान आहे म्हणून मी काय बोलत नाही.
तुझा अजून उंचीन बघ, मी मोठा आहे. ए आज ऐ ऐ मोरे हो, अजून बघ पाहिजे ना.
आजकाल गायी बघायला भेटत नाही आणि त्या गायींचा प्रेम बघा. तर मित्र जेवण झालेलं आहे. जेवण करून पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहोत आणि माझ्यासोबत आज कलिंगड खाताना तले भाऊ आहेत. तले भाऊ, कसा वाटला आजचा प्रवास आणि हा कलिंगडाचा प्रसाद?
छान, मस्त मस्त, आनंदच वेगळा.
मस्त ना? तुमचं काय, तुमचं जरा घाई होते काय?
नाही ना, ते प्रॉब्लेम होतोय.
अधून मधून प्रॉब्लेम होतो ना, असं काय नाही. ओके ओके ठीक आहे.
तर आता थेऊरचा चिंतामणी बघून आम्ही निघालेलो आहोत. जवळजवळ तीस ते चाळीस किलोमीटर अंतर पंढरपूरच्या दिशेने आम्ही पुढे आलेलो आहोत. आणि इथे थोडा हवा भरण्यासाठी जस्ट ब्रेक. किती घेतात हवा भरायचं तरी? ग्रीस.
चहा बनवायचा आहे.
क्षणभर विश्रांती, चहासाठी ब्रेक, टी ब्रेक. चला उतरा टी ब्रेक साठी, टी ब्रेक. चला उतरा उतरा, टी ब्रेक.
आता मी टी ब्रेक साठी चाललेलो आहे.
चला सुस्ती उडवा, सुस्ती उडवा. सोलापूरच्या जवळच आहोत आणि विहीर बघा किती मोठी आहे, एकदम खोलगड अशी विहीर. पण इकडे कुत्रे जाम आहेत, त्यामुळे जरा रिस्क वाटते. खूप सारे कुत्रे आहेत. आणि ऊस लागवड कशी केली जाते आपण पाहू शकता. बघा बघा, ऊस लावता का? हा किती एकर आहे टोटल? एक एकर आहे. एक एकरामध्ये ऊस लागवड. आणि प्रत्येक शेताला अशी विहीर खोदली जाते? नाही, बाजूला विहीर आहे. हा पाणी कुठला येतो दुसरा मग? पाईपलाईन मध्ये कुठ? धरणातून, उजनी. ओके, आता जो धरण आम्ही बघितलं येताना उजनी धरण, त्याच्यातनं पाणी येतोय काय? भारी. मग ही आता ऊस कधी होईल, म्हणजे खाण्यालायक, म्हणजे मोठा कधी होईल तरी? किती महिने लागतात? आयुष्यभर, म्हणजे पूर्ण एक वर्ष जातो. आता हे लागवड होईल म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला ऊस बघायला भेटेल. बघा कशा पद्धतीने. आणि हा पाणी पूर्ण आता सर्व लाईन मध्ये जाईल. एक नंबर. चार चार मध्ये, मग नंतर दुसऱ्या याच्यातून पाणी टाकणार तुम्ही. जबरदस्त. तिकडून पाणी येतं ना, किती प्रेशरने पाणी येते, भारी.
चला फटाफट घ्या, चला चाय, चला चाय, कडक कडक मसाला मारके गवती चाय. तर मित्र आता वाजले संध्याकाळचे सात आणि सातचा समय म्हणजे लक्ष्मीचा टायमिंग आहे आणि इथे गाडीच आपली लक्ष्मी आहे आणि गाडीचं पूजन केलं जाते बघा. आली भाग्यवंत
पाहताची
होती दंग आज सर्व संत,
पाहताची होती धन्य
आज सर्व संत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. आणि मित्र हो, आपण पाहू शकता चंद्रभागेच्या तटी धन्य पंढरी गोमटी. आणि या पंढरपुरात पेनदिवा भजन मंडळ आज एंटर करत आहे, प्रवेश करत आहे.
पंढरी नगरीमध्ये पोहोचल्यानंतर लीन होऊन
आपण पोहोचलेलो आहोत.
जीवाच्या जीवाला भेटण्याची इच्छा आतुर झालेली आहे.
जातो. विठ्ठलाच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी आम्ही आतुर आहे.
आतुर आहोत.
तो आहोत बघा, नेहमी येणारी जोडी आहे ही, कधी उठसूट पंढरपुरात.
केव्हा हे मस्तक देवाच्या पायावर ठेवतोय.
हे आमचे कानोबा गावचे ज्येष्ठ नागरिक
ज्येष्ठ नागरिक आहेत बघा, म्हणजे अचानक त्यांचं भाग्य उजळलं बोलायला हरकत नाही ना, अचानक
आम्ही बोला हो, अचानक अचानक आलो आम्ही, कल्पना नव्हती येण्याची.
कल्पना नव्हती देवाचं असं आणायची, त्याला कसं दर्शन मिळेल.
साक्षात विठ्ठलाने त्यांना बोलवून घेतलेलं आहे.
अचानक अचानक बोलवलेला आहे, विठ्ठलाचा कॉल आलेला आहे त्यांना.
बस बस.
चला
चला बघूया आपण.
दोनशेची पावती आहे.
हो.
फायनल आम्ही पंढरी नगरीत पोहोचलेलो आहोत आणि आता रूमचा बंदोबस्त करण्यासाठी आमची काही मंडळी गेलेली आहेत, त्याचीच वाट बघताना. काय बोलता
रूमच नाही भेटले अजून.
तू? काय करतो? पबजी खेळत?
नाही, टाइमपास करतोय.
मग टाइमपास.
चालत जायचं आहे. या बॅ बॅगा बेगा प्रत्येकाची. चला चला पटापट घ्या, टाइम नका करू. चला सामान घेतो, सामान
चला जवळच आहे आपल्या.
जीवलगा पाहू चला हो.
काय जवळजवळ पूर्ण पंढरपूर फिरलं पण यांना रूम भेटली नाही म्हणून.
चार रूम घेतले, चार रूम घेतले, एक दोन तीन चार.
चार रूम आहेत काय? चला या. बस बस बस, दहा दहा जण मयूर आपला ओके मध्ये. बघा टोटली चार रूम घेतलेले आहेत आणि आम्ही माणसं आहेत टोटल चाळीस, म्हणजे प्रत्येक रूम मध्ये दहा दहा माणसं बसतील, बरोबर? चला मस्त ए वन क्वालिटी आहे सर्व. वॉशरूम वगैरे बघा एकदम चकाचक चांगला आहे. आणि सर्व फॅसिलिटी इंग्लिश ब्रिटिश सर्व प्रकारचे टॉयलेट अवेलेबल आहे तिथे. मस्त बघा. एक दोन तीन चार पाच सहा, आणखी दहा झाले ना?
आम्ही दहा झालोच होतो, दहा झाले.
लिस्ट लावा इथं दहा जणांची.
अजित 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 मला वाटतं डाऊट येते अजितचा. अजित.
दहा दहा जण आपलं चार रूम आहे, दहा दहा जण बघा, दहा दहा जण चार रूम मध्ये जा. मी इकडं आहे. ए अरे याच रूम मध्ये सगळं घुसू नका. ए दहा झालं ना इथं? बस झाला, क्लोज करा. बस झालं, चल.